मुसळधार पावसामुळे तुर्भे रेल्वे स्थानकातील भुयारी मार्गामध्ये पाणीच पाणी. काल रात्रीपासून नवी मुंबई येथे जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळेच जागोजागी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. नवी मुंबईतील तुर्भे रेल्वे स्थानक भुयारी मार्गावर पाणी साचल्याने प्रवाशांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागतंय. प्रवाशांनी सांगितल्याप्रमाणे थोडासा पाऊस झाला तरी लगेच या भुयारी मार्गात पाणी साचते, ज्यामुळे येण्या जाण्यासाठी अडचण होते. तसेच रेल्वे सेवा देखील विस्कळीत होते, त्यामुळे देखील कामावर जाणाऱ्या प्रवाशांना अडचण येत असते आणि दरवर्षी हे असंच होत असल्याचं देखील प्रवाशांनी सांगितलं आहे.
भरपूर सामना करावा लागतो. माणसं तर पडतात इथे घसरून उठतात. कधी कधी इथून पाय घसरले की डायरेक्ट खाली येतात लोक.
दरवर्षी
हा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे.
कधी कधी सुटणार समस्या?
ऐकतच नाही कोण. पोलीस लोकांना काय बोललं म्हणतात हा करतोय काम आम्ही, आम्ही काहीच कामं करतोय का असे बोलतात.
जास्त पाणी साचलं की बंद होतं.
हो, रस्ता बंद करतात मग तिथं. मग इथं असं रशी बांधतात की मग त्या बोगद्यातून जावं बोलतात. मग तिकडून खूप फिरून जावं लागतं. ते तर पाणी आता कमी आहे, आता एवढं एवढं पाणी येतं इथं, खूप कमी आहे पाणी. हे बघा तुम्हीच करून बघा काहीतरी काय होईल का. ह्या बोगदा आणि तो एक बोगदा, तो तो बोगदा बंद करतात, हे बी बंद करतात थोड्या टायमाला. आता एवढंच पाऊस चालू आहे तेवढं प्रॉब्लेम आहे, आणि जास्त काय असल्यावर मग आम्ही बोलतो पोलीस लोकांना बोलतो, काहीच कामाचे नाहीत पोलीस लोक पण.
तुमचं नाव
सुमित्रा किशोर वालेकर.
आहे नेहमीच काय समस्या आहे?
भरपूर समस्या आहे. ॲक्च्युली आम्ही डेली ट्रॅव्हल करतो आहे पनवेलवरून इकडे तुर्भेला, तर आज तर भरपूर पाणी भरलं आहे आणि ट्रेन पण उशीर आहे, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम्स होतात आहे. आणि ट्रेन कमीत कमी अर्धा अर्धा तास लेट आहे, तर इकडे प्रवाशांचे भरपूर हाल होतात आहे. अ, का- तिकडे तर दोन बायका तर अडकल्या होत्या, त्यांना तर आम्ही मिळून काढलं पण मगाशी. आणि आता तर भरपूर त्रास होतो आहे. पाणी प्रवाशांसाठी काही सुविधा उपलब्ध करायला पाहिजे गव्हर्नमेंटनी, because काही लेडीज वगैरे येतात ना, तर त्यांना भरपूर त्रास होतो इकडे. माझं नाव गणेश जाधव. Thank you.